नमस्कार मंडळी, मी प्रदीप कदम. कुस्तीवर बोलू काही या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. अंगमर्दन अर्थातच मालिश याचे मानवी जीवनात महत्व काय याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुस्ती या पारंपरिक भारतीय खेळात मालिश किंवा अंगमर्दनाला अत्यंत मोलाचे स्थान आहे. केवळ परंपरागतच नव्हे तर वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टीनेही मालिश हा कुस्तीच्या सरावातील अनिवार्य घटक आहे. कुस्ती म्हणजे केवळ शक्तीची लढत नसून ती शरीर, मन आणि शारीरिक आरोग्य यांचा एक त्रिवेणी संगम आहे. या सर्वांमध्ये समतोल साधण्याचे काम अंगमर्दन करते. वैज्ञानिक दृष्टीने पाहता मालिश केल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, स्नायूंची लवचिकता वाढते, पेशींच्या कार्यक्षमता वृद्धिंगत होतात. कठोर व्यायामानंतर स्नायूंमध्ये तयार होणारा लॅक्टिक ऍसिड मालिशमुळे लवकर वितळतो, त्यामुळे स्नायूंना ताजेतवानेपणा येतो आणि त्यामुळेच खेळाडूंची थकव्याची जाणीव कमी होते, दुखापती होण्याचा धोका कमी राहतो आणि शरीराची ऊर्जा पुन्हा भरून येते. शास्त्रीय दृष्ट्या विचार केला तर मालिश ही केवळ बाह्य प्रक्रिया नसून तिला मनोवैज्ञानिक प्रभावही आहे. मालिश करताना शरीरावर दाब दिल्यामुळे मेंदूतून एंडॉर्फिन आणि सेरोटोनिन हे आनंददायी संप्रेरके स्रवित होतात, जे खेळाडूला सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास आणि मनशांती देतात. या प्रक्रियेमुळे खेळाडूचे मानसिक तणाव नियंत्रित राहते, मन शांत आणि एकाग्र होते, जे लढतीदरम्यान निर्णायक ठरते. आयुर्वेद शास्त्रात अंगमर्दनाला म्हणजेच मालिशला abhyanga असे संबोधले आहे. abhyanga ही दिनचर्येतील एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. आयुर्वेदानुसार नियमित अंगमर्दन केल्याने वातदोष शमित होतो, शरीरातील दोषांचे संतुलन राखले जाते, त्वचा आणि स्नायूंना पोषण मिळते आणि शरीरातील सूक्ष्म नाड्या म्हणजे सूक्ष्म वाहिन्या खुले राहतात. अभ्यंगामुळे शरीर मजबूत, स्थिर आणि शक्तिशाली होते. आयुर्वेद सांगतो की अंगमर्दन हा रोग प्रतिबंधक उपाय असून शरीराला दीर्घकालीन आरोग्य व दीर्घायुष्य देतो. कुस्तीमध्ये प्रचंड श्रम आणि सततच्या पडसादामुळे खेळाडूंच्या शरीरावर ताण येतो. अशा वेळी अनुभव संपन्न मालिशकाराचे हात जणू औषधच ठरतात. शरीरातील वेदना, ताठरता, सूज तसेच सूक्ष्म जखमा मालिशमुळे नष्ट होतात, स्नायू सैल होतात, सांध्यांना लवचिकता मिळते आणि हाडे, मांसपेशी मजबूत होतात. मालिशमुळे शरीरातील लिम्फॅटिक ड्रेनेज म्हणजेच लसिका प्रवाह वाढतो, ज्यामुळे अपायकारक द्रव्ये आणि टॉक्सिन शरीराबाहेर पडतात. त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. तसेच मालिशने त्वचेला चांगले पोषण मिळते, त्यामुळे त्वचा चमकदार आणि निरोगीही राहते. एकंदरीतच काय तर कुस्तीतील अंगमर्दन हा एक वैज्ञानिक, शास्त्रीय आणि आयुर्वेदिक दृष्ट्या अत्यंत आवश्यक व प्रभावी घटक आहे. हे केवळ परंपरेचे पालन नाही तर खेळाडूचे आरोग्य, शारीरिक ताकद, मानसिक बळ आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या क्रीडा क्षमतेचे मूळ आहे. कुस्तीपटूच्या शरीराला ऊर्जा, ताजेपणा आणि लढतीची मानसिक तयारी मिळवून देणारे अंगमर्दन ही कुस्ती संस्कृतीची खरी शिरोमणी ठरते. त्यामुळे कुस्ती खेळणाऱ्याने व्यायामाबरोबरच अंगमर्दन म्हणजेच मालिश करून घेणे फार महत्वाची गोष्ट आहे. आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. शिवाय आणखी कोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडेल हेही कमेंट करून सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.